तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आपल्या इथे गॅलरीमध्ये छोटीशी अशी गॅलरी आहे कपडे सुकवण्यासाठी. तर भरपूर प्रमाणात तिथे कचरा होता. म्हणजे प्रांजल काय करते आणि मिस्टर पण चॉकलेटचा कागद आणला की तिथं कचरकुंडीच करून टाकते एक प्रकारे. तर अशी इथे तिथं कचरकुंडी झाली होती छोटीशी आणि प्रिशाचे भांडे पण तिथंच असते. तर म्हटलं चला आज मुहूर्त भेटले, आपण सगळं साफसफाई करूया. आणि किती साफसफाई केलं दुसऱ्या दिवशी परत तेवढाच राडा येतो आणि न लागणारे सामान पण तिथंच असतं. तर आता तसं माणसांचं पण आहे, तुम्हाला सांगते काय गोष्ट आहे. तर प्रांजल त्यांचे रेनकोट पण तिथंच होते. आणि कसं असतं, पावसाळा आला की आपल्याला कसं त्याची गरज भासते त्या वस्तूची, छत्री म्हणा किंवा रेनकोट म्हणा. आणि तर गरज भासली तर आठवण येते आपल्याला. तर आता रेनकोट मी प्रांजलचं पण होतं आणि प्रिशाचं पण होतं. तर मी ठेवायचे गॅलरीमध्ये, पण आता मला तिथं अडचण व्हायला लागली, कारण आता पाऊस नाही आहे. तर आता मला ठेवावं कुठंही हे पडले. छत्री तर मी तिथं अडकवली, पण रेनकोट कुठं ठेवावं हे समजलं नाही. तर इथं कोपऱ्याला गॅसची टाकी, तर तिथं ठेवून दिले. तर तसंच माणसांचं असतं, काम झालं की एक प्रकारे विसरून जातात, त्यांना त्या वस्तूची परत गरज नाही लागत, तसेच माणसांची पण गरज नाही लागत. तर आता इथं सकाळचं आहे, तर मी आधी गॅलरी झाडून घेतली सकाळ सकाळ, नंतर स्वयंपाकाला लागले. आणि आई मला रोज, मी ना सगळेजण म्हणतात बरं का, रात्रीचा तवा घासू नये, तर मी सकाळचा तवा घासते. असं शास्त्रामध्ये पण लिहिलेलं आहे की रात्रीचा तवा कधीच घासू नये. तुम्ही पण असंच करता का नक्की सांगा. मी तर अशी करते, रात्रीचा तवा अजिबात घातत घासत नाही. तर ना मी सकाळी उठल्यानंतर तवा घासते. तर अशी माझी मम्मी पण म्हणायची आणि सगळेच म्हणतात. आणि मी कधी यूट्यूबवर बघितलं तर यूट्यूबवरती पण बघते, तर म्हणतात रात्रीचा तवा घासू नये वगैरे. तर हे खरं आहे का नक्की सांगा. आता काय काय गोष्टी आपल्याला मान्य करावं लागतात किंवा म्हणजे अंधश्रद्धा म्हणा किंवा काय सत्य की असत्य अशातलाच हा भाग आहे.
हा नाही मारलं तिला, नुसतं असं डवचलं तरी तिला असं वाटतं मारलं, नुसतं डवचलं असं. आल्यापासून हे कपडे घाल ते कपडे घाल चालले. प्रांजल, तुला चहा बिस्किट पाहिजे तर तू देऊ.
चला चहा घ्या. तर चहा वगैरे झाल्यानंतर तुम्ही तर बघितलं होतं काय झालं होतं, प्रिशाना तिला फ्रॉक घालायची होती आणि ना मी नुसतं तिला असं राग रागा रागा ना नुसतं असं पाठीला हे केलं तर तिला लय राग आला. आणि आईंना तेवढंच केलं की आईंना असं वाटलं हिला मारलं की काय, कारण लहान लेकरं लगेच रडतेत आणि लगेच समोरच्याला खरं वाटतं, अरे खरंच मारलं असेल का, असं झालं होतं. तर आता मला भाकरी करायच्या होत्या आणि भाकरी काय दोनच होत्या. तर संध्याकाळचं मला एवढं टेन्शन नसतं स्वयंपाकाचं, कारण की श्रावण महिन्यापासून मी चिकनला हात लावलं नाही, तुम्हाला खरं सांगते, कारण की आईच बनवायच्या भाजी, तर तर आईच बनवायच्या भाजी, तर माझं महिनाभर मी भाजीला हातच लावलं नाही चिकनच्या कानव कालवणाला, तर आईच बनवायच्या, कारण की आई बोलल्या तू नको बनवू कारण तुला श्रावण धरलेला आहे. तू धरला म्हणजे मी नॉनव्हेज नव्हते खात आणि सोमवारचा उपवास पण नव्हता पकडलेला, पण मी पकडलेला, मी मार्गशीर्ष आणि श्रावण महिना पकडत असते, तर त्याच्यामुळे माझा स्वयंपाक पण कमी असायचा. दोन भाकरी केल्या की लगेच झालं आणि मसाला भाजून द्यायचा, चपात्या काही सकाळच्या शिल्लक असायच्या, त्याच्यामुळे मला संध्याकाळचं काही एवढं काम नव्हतं पडत. तर भाकरी बघा कशी टम फुगलेली. तर मला तवा घ्यायचा आहे आणि पोलपट पण घ्यायचं आहे बरं का, कारण की तवा नुसतं घेईन घेईन म्हणते पण काही त्याला मुहूर्त भेटा नाही, कारण तो तवा खूप दिवसाचा आहे.
कुठे आहे भाऊ दाखव. अय्यो तुला भीती वाटते भाऊची, दाखव तुला कसा खोकला येतो दाखव खोकला कुठे.
तर इथं प्रिशाला नादवते, कारण प्रिशाला सर्दी खोकला भयंकर होता, भयंकर, आणि ती सारखी रडत होती. तर त्याच्यामुळे म्हटलं तिला काय करावं काय करावं. तर स्वयंपाक तर माझा मसाला वगैरे भाजून दिला होता आईना. तर मग मी तिला नादवते, तिला नेल पॉलिश लावते, कारण की मग ती तिला असं काही बसली ना मी तिच्यापाशी तर तिला आवडतं, आणि तिला पसारा आता काढला ना पिशवीतला वगैरे ते पण आवडतं. मग त्याच्यामुळं आई चिकनचं कालवण बनवत होत्या, तर म्हटलं चला प्रिशाला आपण थोडंसं नादवूया. आणि खूप त्रास होतो बरं का लहान मुलांना सर्दी खोकला, खोकला एवढा भयंकर येत होता तर मला काय सांगू प्रिशाला. तर मी औषध पण पाजलं तरी फरक नव्हता पडत आणि जास्त रडायची ती शक्यतो, कारण त्रास व्हायचा तिला आणि त्याच्यामुळे मग तिची चिडचिड व्हायची आणि माझी चिडचिड व्हायची, कारण ती जास्त रडायची आणि मला काम करत असताना मग ते आपल्याला एक प्रकारे चिडचिड व्हायची. तर त्याच्यामुळे मग तिला आता म्हटलं जाऊ द्या नादूया, कारण आई पण भाजी बनवत होत्या. आणि फ्रॉकीसाठी ती एवढी रडली एवढी रडली की आणि फ्रॉक जुनी घातली, कारण त्याला पाठीमागे चैन नव्हती, तरी म्हटली नाही मला हेच फ्रॉक घालायचे. मुलींचं लय अवघड असतं. तर हे झोपले होते, कारण सकाळी लवकर जातात म्हणून झोपले होते निवांत, आणि त्यांना झोप डिस्टर्ब होती प्रिशा जर जास्त रडायला लागल्यावरती, तर त्याच्यामुळे मी असं तिला बसून थोडंसं नादवलं. अशी परेशान करते लहान मुलं घरात असले ना लय परेशान करतात, नुसते रडतेत, कुठं काय करतील त्याचं काय सांगतात, त्यांचा नियम नाही, त्यांचं कधी त्यांचं हे होईल काय माहीत नाही, रडण्याचं मूड होईल माहीत नाही.